नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
यावेळी पृथ्वीराज पाटील आणि डॉक्टर संजय यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून सर्व शिवप्रेमी सांगलीकरांच्या वतीने अभिवादन करून अखंड शिवज्योत पूजन केले. यावेळी महिलांनी जिजाऊ वंदना सादर केली. फत्ते शिकस्त पावनखिंड या गाजलेल्या चित्रपटाचे गायक अवधूत गांधी आळंदीकर यांनी पोवाडा, अभंग आणि शिवरायांच्या जीवनचरित्राशी संबंधित गाणी सादर केली. हा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. मेघडंबरी साकार केलेले अमन विधाते मुंबई अवधूत गांधी आणि कलाकार यांचा पृथ्वीराज यांनी तर शिवज्योत संकल्पक वीरेंद्र पृथ्वीराज पाटील यांचा सत्कार अवधूत गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्युत रोषणाई, लेझर शो, फटाक्यांची आतिषबाजी, शिवगर्जना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, एकच धून सहा जून, जय भवानी जय शिवाजी घोषणांनी सांगलीचा आसमंत शिवमय झाला होता. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने आयोजित केलेल्या या शिवराज्याभिषेक सोहळ्यास डॉक्टर संजय पाटील, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, दिलीप पाटील, करीमभाई मिस्त्री, रवींद्र वळवडे, अलता पेंडारी, महाबळेश्वर चौगुले, ताजुद्दीन शेख, बाळासाहेब काकडे, अजीज मिस्त्री, भारती भगत, लालू मिस्त्री, कीर्ती देशमुख, पुष्पलता पाटील, अर्चना पवार, सुवर्णा पाटील, प्रीतम रेवणकर, अजय देशमुख, शशिकांत पाटील, बिपिन कदम, सनी धोत्रे, हुल्याळकर मामा, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि सांगलीकर शिवप्रेमी यांनी नीटनेटके आयोजन केलेल्या या सोहळ्यात शिवप्रेमी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.